कोई दिखने वाला है? मेरी सुनते नहीं तुम लोग.
काहीतरी खाऊ राहिले.
हाँ, थांब, व्हिडिओ.
शिकारी होते ना रे.
खाऊ देना, करू देना. शांत बसा चुपचाप. आता हलू नका इथून आता अर्धा तास.
ते उभा होता यार, लय खास दिसत होता.
जिसके लिए आए थे वो बात.
तो उभा होता ना, तो लय खास दिसत होता.
उभा होता, काय दिसत होता.
सर, उभ्यान पाहिला तुम्ही?
हो ना, हो ना.
शांत बसा रे, शांत.
खूप छान दिसत होता तो.
गप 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 गप, वळवळ नका करू.
Sandeep sir, you are great हो.
वळवळ नका.
खरंच आत्मा शांत झाला पण पाहून.
मग
अरे, काय काय नाही, नसीब
हो सर, हो सर.
मग
नसीब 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 नसीब
नशीब खरंच आहे आपलं.
मी म्हटलो तुम्हाला, मलाच दिसणार आहे.
नसीब आहे अपना.
अजून आजूबाजूला पहा, कोणी दिसेल तर. कसा बसला पण तो आपल्याला पाहायला
उठरे उठरे, उभा राहा.
बस रे, शांत आता इथंच थांबा थोडा, मस्त पाहू.
पाय.
आता इथेच राहू आपण.
सावजी सर, आवाज नको.
ते डरकाळी नको पडायला.
हळूहळू.
याचं तोंड दाबून घ्या, याचं तोंड.
तो हा याचं तोंड दाबा.
सर.
असली आहे का पण?
उभा राहा तू फक्त रे, उभा राहा.
हो, उभा राहिला की जमते ना. पट्टीवर.
काय ते खतरनाक आहे.
शिकार शिकार करेल त्यांना.
त्यांनी ते माकड पकडले त्यांनी.
कॉलिंग आहे सर ते माकडे.
उठलं.
अरे उठला, उठला, उठला. अरे किती भारी चालला तो.
अरे, त्याने पकडलेलं आहे काहीतरी.
समोर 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 समोर.
काहीतरी आहे त्याच्या तोंडात.
अरे, माकड पकडलं ना त्यांनी.
हो, तेच काहीतरी पकडलेलं आहे.
केला का?
घ्या समोर थोडी जागा.
घ्या हो दादा समोर.
समोर घ्या, घ्या, घ्या समोर थोडी.
गेलं ते.
गेलो.
ते तिकडे गेला, तिकडे गेला.
Yes yes yes.
बस बस, थांब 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 थांबा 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 थांबा.
घ्या, घ्या पुढे घ्या.
ते चालला चालला.
घ्या ना पुढे, घ्या ना थोडी.
ते चाललाय.
गेला.
जीव खूप आतमध्ये गेला.
ते चाललाय.
हा.
हे झाडाच्या ना काय.
Bye bye.
ये.
गेला का?
उभा आहे तो, उभा आहे.
तो काय पाहू राहिलाय?
पावराला दादा, मागे घ्या.
चुप बसा रे, चुप बसा रे, चुप बसा रे.
थोडी मागे घ्या. आवाज नका करू. अरे काय नसीब आहे रे बाबा.
अरे, गेला गेला तो.
ते पाहिजे माकडं उड्या मारू राहिले.